तळकोकणात सिंधुदुर्गातील गावागावात शिमगोत्सवाची व रंगपंचमीची धूम जोरदार चालू आहे. होळी हा कोकणवासियांच्या जिव्हाळ्याचा सण. या होळीत विविध प्रकारे खेळे, मांड, रोंबाट यातून हा उत्सव साजरा केला जातो. अशाच प्रकारे डिगस येथील शिमगोत्सवात आकर्षक असे सोंगांचे खेळ हे या पंचक्रोशीत चर्चेचा विषय ठरतायत. डिगस येथील कालिका कला क्रीडा मंडळ गावठणवाडी येथील युवा पिढीनं एकत्र येत हा सोंगांचा केलेला खेळ घरोघरी सामाजिक संदेश देतोय. या सोंगांमध्ये हनुमान, मोठ्या आकाराची बाहुली, दोन मुख असणारा माणूस, यक्षगण, राक्षस, संकासूर, सिंह, खेळे आदी विविध अंगी सोंगे यात सादर केली जात आहेत. सोंगांचा हा खेळ घरोघरी प्रसिद्ध होतोय. यात येथील ज्येष्ठांसोबत युवा पिढीनं विशेष मेहनत घेतली आहे. प्रतिवर्षीप्रमाणे यात विविध बदल देखील केले जात आहेत. सद्य परिस्थितीमध्ये जुन्या परंपरा लुप्त होत असताना खेळे व सोंगांच्या माध्यमातून ही कला येथील पिढी जोपासत आहे. त्यांची ही कला स्थानिक व पंचक्रोशीतून आकर्षणाचा बिंदू ठरत असून प्रत्येकाच्या घरी येण्याची मागणी देखील वाढली आहे.
खेळती सवंगडी.
सवंगडी खो खेळती सवंगडी, सवंगडी खो खेळती सवंगडी. खो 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 खेळती सवंगडी, सवंगडी खो खेळती सवंगडी, सवंगडी खो खेळती सवंगडी.
कृष्ण संगे
घेऊनी गोपाळ गडी, कृष्ण संगे घेऊनी गोपाळ गडी,
कृष्ण संगे
घेऊनी गोपाळ गडी.
खेळ
खेळती खो खो यमुने तटी, खेळ खेळती खो खो यमुने तटी.
खेळ पाती
घेऊनी घोंगडी, पाती घोंगडी घेऊनी घोंगडी.
खेळ
यमुने तटी, यमुने तटी, यमुने तटी खो. सवंगडी खो खो खेळती सवंगडी, सवंगडी खो खेळती सवंगडी. खो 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 खेळती सवंगडी खो खो खेळती सवंगडी, सवंगडी खो खो खेळती सवंगडी, खो खो खेळती, खो खो खेळती सवंगडी.